गेला नवरा गेला, सत्तावीस वर्ष झाले. मला जुने कपडे विकून पोट भरते तिथं. आणि आता माझं वय राहिलं नाही का मी कुठं काय करायचं सांगा.
बसलोय, आमच्याकडे कोणी येत नाही, आम्हाला कोणी आम्ही बारा दिवस आम andolan केलं घर धरण्याचं. आता आम्ही तीन दिवस झालो आम्ही इथं आमरण उपोषणला बसलो तरी आम्हाला कोणी बघत नाही, काय वय नाही इथं बसायचं सर.
उपाशी तापाशी बसलोय आम्ही.
तरी मी बसते लेकरांसाठी, कारण माझा आजार आहे मोठा.
छोटे छोटे लेकर बाळ सोडून बसलोय इथं आम्ही.
मला आजाराला गोळ्या औषध कोण देणार आहे? मला आज बारा दिवस जीव ठेवू आताच, उद्या परवा संपू का? मी तेच करणार आहे आता बस.
आम्ही उचलू, आम्ही इथं आमचं जीवन संपवून टाकू बस. ह्याच्या पुढे आम्ही निराश झालेलो, आम्ही काय करू शकत.
shrirampur नगरपालिकेच्या अतिक्रमण विरोधी मोहिमेमुळे अनेक छोटे व्यापारी आणि गोरगरीब महिलांवर उपासमारीची वेळ आली आहे. आपल्या हक्कांसाठी गेल्या सात दिवसांपासून हे व्यापारी आणि महिला आमरण उपोषणाला बसले आहेत. मात्र प्रशासनाकडून कोणतीही ठोस पावले उचलली जात नसल्याने त्यांची परिस्थिती आणखी गंभीर होत आहे. आज आपण या महिलांच्या व्यथा जाणून घेऊया.
आलेलं आहे. मी जुने कपडे विकून पोट भरते तिथं. माझा मुलगा पाच वर्ष झाले गेला, नवरा गेला, सत्तावीस वर्ष झाले. मला कुणी नाहीये. मी जुने कपडे विकून पोट भरते तिथं. आणि आता माझं वय राहिलं नाही का मी कुठं जाऊन काम करावा, मी काय करायचं सांगा. त्यासाठी मला तिथं पाच फुटाची जागा द्या आणि आम्हाला आमची मार्गी लावा. आम्ही काय कसे पोट भरू, शंभर रुपये विकून आम्ही पोट भरणारे माणसं आहेत तिथं.
गोष्ट आहे, मला शुगर आहे, बीपी आहे, मला थायरॉइड आहे. माझे लेकरं जर काम करतील तर मला दवाखाना करतील, पुढे चालून जर मला जास्त आजार झाला तर मला कोण बघणार आहे? माझ्या लेकरांना पाच फुटाची जागा तिथं चहा बनवायला द्यावा अशी माझी विनंती सर. आम्ही आज किती दिवस झाले रोडवर बसलेलो आहे, आमच्याकडे कोणी येत नाही, आम्हाला कोणी बघत नाही. तीन दिवस झाले आम्ही बारा दिवस आम andolan केलं घर धरण्याचं. आता आम्ही तीन दिवस झालो आम्ही इथं आमरण उपोषणला बसलो तरी आम्हाला कोणी बघत नाही, काय नाही.
उपाशी तापाशी बसलोय आम्ही.
पासष्ट वर्ष आहे, माझं वय नाही इथं बसायचं सर, तरी मी बसते लेकरांसाठी, कारण माझा आजार आहे मोठा.
छोटे छोटे लेकर बाळ सोडून बसलोय इथं आम्ही.
मला आजाराला गोळ्या औषध कोण देणार आहे? मला आज बारा बारा दिवस झाले मला गोळी नाहीये सर. काय सांगायचंय तुम्हाला आता? इथं इथून पुढे नातवंड एक नातू दहावीला, एक नात बारावीला, त्याचे पेपर आहे, घरी त्यांना करून घालत तर कोणी नाहीये. आम्ही दोघी सासू इथं बसलेलो आहे. कसं काय करायचं आम्ही इथं आता? मुलं इथंच बसलेलो आहे, आम्ही इथंच बसलेलो आहे, कारण आम्हाला काही नाहीच आहे पर्याय, दुसरा पर्यायच नाही ना आम्हाला.
पाच फुटाची जागा जर आम्हाला दिली तर आम्ही त्याच्यात काही करून करू शकतो.
पर्यायाच आम्ही बसतच नव्हतो आणि दुसरे काम पण आम्हाला होणार नाही सर. आता काय करायचंय? माझ्या लेकरावर माझं जीवन आहे, मग हे जीवन टाकू आताच, उद्या परवा संपू का? मी तेच करणार आहे आता बस.
आमदार कोणीच विचारायला आलेलं नाहीये. आज आम्हाला धरणे andolan केलं होतं, त्याच्यानंतर तीन दिवस आम्ही उपोषण केले, तरी कोणी आलेलं नाहीये.
मुलांचे शिक्षण होते, आमच्या घराचा घ- घर खर्च चालायचा, सगळं आम्ही त्याच्यावर अवलंबून होतो. आणि एकदम तुम्ही म्हणजे शंभर टक्के आम्हाला काढून फेकलं तर आता आम्ही जगायचं कसं? आमचं पुढचं काय आहे? रोज आम्हाला नवीन एक प्रश्न उद्भवतो. पोरांचे शाळेचे फी आहे, पोरांचं अं, व- काय खर्च आहे, कोणाचा दवाखान्याचा खर्च आहे, कोणाच्या घरी व- वडील वगैरे असेल, कोणाला बीपी, कोणाला शुगर, सगळी खर्च आहे आमच्यावरती. मग आता सगळं शंभर टक्के संपल्यावर आमचं काय करायचं हे शासनाने पहिले विचार करायला हवं होतं. आणि आ- जोपर्यंत त्यांचं पुनर्वसन आम्हाला मान्य आहे, ते करतील, पण कधी करतील त्याला खूप कालावधी जाईल. मग तोपर्यंत आम्ही जगायचं कसं? हे आमची छोटी एक छोटीशी रिक्वेस्ट आहे त्यांच्याकडे का पाच फुटाची जागा द्या आणि तिथं जागा अवेलेबल आहे. आम्ही तिथं अतिक्रमणमध्ये जरी असलो तरी दोन ट्रक तिथून पास होतील एवढी जागा तिथं आहे सध्या पण. आणि जर आमचं पन्नास टक्के काढलं तर मग shrirampur मध्ये का थांबलं? त्यांचं बुलडोजर पुढे कोणत्या जागी का जा- चालत नाही? मग ते आम्हाला त्यांनी स्पष्ट उत्तर द्यावं का आम्ही असं काय पाप केलं होतं, त्यांनी फक्त आमच्याच जागी शंभर टक्के काढलंय. मग त्यांनी सीओ साहेबांनी इथं टेप घेऊन यावं आणि आम्हाला स्पष्ट आमचे एक एक प्रश्नाचे उत्तर कंप्लीट द्यावे. का समोरची लाईन म्हणजे हे ते आम्हाला म्हणतात हे हायवे आहे, मान्य हायवे, मग हायवे एका साईडनेच असतो का, दुसऱ्या साईडने हायवेच्या गाड्या चालत नाही का? तिथं चाळीस फुटावर थांबल्या आणि पन्नास फूट आम्हाला उद्ध्वस्त केलं, का बरं केलं? हा म्हणजे आम्ही जर प्रश्न विचारलं तर दरडावून बोलायचं, आमच्या प्रश्नाचे सं- संतुष्ट आम्हाला उत्तर द्यायचे नाही, हा खच्चीकरण करायचं आमचं. मग हे त्यांनी इथं यावं, टेप घेऊन यावं आणि आमच्या प्रश्नाचे स्पष्ट उत्तर द्यावे. आणि नाही त्यांच्याशी उत्तर भेटलं तर पाच फुटाची आमची रयत मागणी जी आहे ती पूर्ण करावी बस.
धरणे andolan करून सात आठ दहा दिवस झालेले आहे सर, पण मग आता बाकीचे आपले आमरण उपोषण करून आता ते तिसरा दिवस आहे. आमचे मुलं बाळ सोडून आम्ही घरी, माझ्या मुलीची बारावीची परीक्षा चालू आहे सर, आणि खायला प्यायला पण सगळं त्याच्यावर आहे सर आमचं.
पंधरा दिवस झाले आम्हाला,
मग आता आमचं आम्हाला फक्त एवढंच म्हणणं आहे की तेवढं फक्त आम्हाला नाही का पाच फुटाची जागा द्यावं,
आज पंधरा वीस दिवस झाले आम्ही इथं बसलेलो आहे. एवढ्या दोन चार दिवसात जर त्यांना अजून जाग आली नाही तर पुढचं पाऊल आम्ही उचलणार आहे.
पाच
कारण आम्ही आमच्या मुलांचा उदरनिर्वाह करण्याचे लायक ठरलेलो नाही. आता पालक कशासाठी असतात?
आम्हाला पाच फुटाची जागा द्यायला पाहिजे, दुसरं काहीच नाही.
त्यांचा उदरनिर्वाह करायच्या लायक. आम्ही आता मानतो, स्वीकार करतो. आम्ही आमच्या मुलांना पुढे अ, त्यांचं आयुष्य अ, देण्यासाठी आम्ही लायक नाहीये. तर आता आम्ही आम्हाला संपवण्याचा प्रयत्न करू. चार दिवस त्यांना देऊ राहिलं, चार दिवसात त्यांनी काय आमचा निर्णय अ, मार्गी लावला नाही तर आम्ही आत्मदहन करून, सगळ्यात पहिले मी आत्मदहन करणार आहे.
आम्ही आत्महत्या
त्यांनी माझी नोटीस घ्यावी का सगळ्यात पहिले, कारण माझ्या मुलाचं एज्युकेशन, हाय एज्युकेशन चाललेलं आहे. मी अ, पाहणार नाही माझा मुलगा कोणाच्या हाताखाली हमाली करतोय का बरं? आम्ही स्वप्न पाहायचे अधिकार नाही का आम्हाला? हा आमचं खच्चीकरण करून आम्हाला इथं संपवायचं, मोठ्यांना मोठं करायचं, हेच फक्त हे सरकारचं धोरण चाललेलं आहे, बाकी काही नाही. आता अडीच वर्षात ह्यांची सरकार होती, त्या अडीच वर्षाच्या सरकारमध्ये ह्यांनी अतिक्रमण का काढलं नव्हतं? कारण ह्यांना आमिष होतं पुढच्या नगरपालिका ह्याच्या इलेक्शनचं, त्या इलेक्शनचं त्यांनी साध्य केलं. ह्याच्यावर कोणी नाही, आपण आहे तेवढं करून घेऊ. करप्शन कसं वाढेल, ह्यांना काढा, पीओपी पद्धतीने बांधकाम करा, मोठ्यांनी त्याच्यात पैसे टाका आणि त्यांना गाड्या उपलब्ध करून द्या. म्हणजे आमचं खच्चीकरण संपलंच नाही. तर तुमचं पन्नास वर्ष तुम्ही तिथं बसलो होतो, आमचं काही रेकॉर्ड नाही.
आणि इथं आमचं हक्काचं आहे,
सरळ स्पष्ट तुम्ही सांगता, तुम्ही पन्नास वर्ष तिथं बसलो, तुमचा रेकॉर्ड नाहीये. हे काय बोलायची पद्धत झाली? आमचा रेकॉर्ड नाही, आम्ही पावत्या भरलेले पन्नास वर्षाचे तिथं.
पावत्या भरले.
आ जर आमची पन्नास वर्षाची जाग घेत नाही तर ह्या सरकारकडे आम्ही काय हे करावं?
या महिलांच्या भावना ऐकून तुम्हाला कळेल की परिस्थिती किती बिकट आहे. अतिक्रमण हटवण्याच्या नावाखाली गोरगरिबांचे अस्तित्वच संपवले जात आहे. याचा निषेध करत या महिलांनी प्रशासन आणि स्थानिक लोकप्रतिनिधींना सवाल केला आहे. shrirampurच्या या महिलांना न्याय मिळेल का? प्रशासन याकडे गांभीर्याने लक्ष देईल का? आणि यावर तोडगा कधी लागणार? भीमप्रहार न्यूज मराठीसाठी प्रतिनिधी संदीप जगताप, shrirampur. तुम्हाला काय वाटतं, प्रशासनाने तातडीने कारवाई करावी का? तुमचे मत कॉमेंटमध्ये नोंदवा आणि अधिक माहितीसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. बातम्या पाहण्यासाठी भीमप्रहार न्यूज मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.